सस्नेह निमंत्रण. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादानं आमच्या येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागृत श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सोहळा साजरा करीत आहोत. तरी या मंगलप्रसंगी सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रम एकतीस मार्च सकाळी नऊ ते बारा शिवानंद स्वामीजी करजगी व बसवराज शास्त्री तीर्थ यांचे शुभ हस्ते होम हवन. एकतीस मार्च दुपारी बारा वाजता आरती व पाळणा. दुपारी बारा नंतर महाप्रसाद. दुपारी चार ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत भजन. संध्याकाळी सात वाजता लक्षदीपोत्सव व आरती. कार्यक्रम स्थळ स्वामी समर्थ मंदिर, समर्थनगर, जुळे, Solapur. आपले विनीत सौ वैशाली शहापुरे, श्री चंद्रकांत शहापुरे, श्री युवराज भैया राठोड. स्वागत उत्सुक समर्थ महिला बचत गट, जुळे, Solapur.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.